नमस्कार, आज आपण इथे खास थंडीमध्ये शरीरातील ऊर्जा वाढवण्यासाठी आणि हाडांना बळकटी देण्यासाठी आज आपण इथे कुळिथाच्या पिठाचं पिठलं बनवणार आहोत. तर कुळिथाच्या पिठाला हुलग्याचं पीठ असं देखील म्हटलं जातं. तर आज आपण इथे हिवाळा स्पेशल कुळिथाच्या पिठाचं पिठलं बनवणार आहोत. खूप छान झणझणीत आणि अगदी चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. तर आज आपण कुळिथाच्या पिठाचं पिठलं बनवणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या घेणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, 1 चमचा जिरे. आता इथे पाण्याचा वापर न करता मिक्सरमध्ये छान आपण ठेचा बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे छान वाटण तयार करून झालेलं आहे. आणि आता आपण एका बाउलमध्ये 1 वाटी आपण कुळिथाचं पीठ म्हणजेच हुलग्याचं पीठ घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी छोटी 1 वाटी आपण इथे कुळिथाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने 3 वाट्या आपण इथे पाणी घेणार आहोत. जर तुम्हाला हे पिठलं पातळ हवं असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे 1 वाटी कुळिथाच्या पिठाला आपण 3 वाट्या पाणी घेणार आहोत. तर इथे आपण 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आता पिठातील पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कुळिथाच्या पिठाच्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. फोडणीला दिल्यानंतर पिठल्याच्या गाठी होत नाही म्हणून आपण इथेच गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आपलं हे छान कुळिथाचं पीठ तयार करून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा आपण इथे मोहरी घेणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडू लागली की त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग, हिंग छान गरम झाल्यानंतर आपण आता जो आपण हिरवा मसाला म्हणजे ठेचा छान बारीक करून घेतलेला आहे, लसूण, जिरं आणि मिरची, तो आपण परतवणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आपण ठेचा छान परतवून झालेला आहे आणि आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा आणि कढीपत्ता, कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपण फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे कांद्याचा छान रंग बदललेला आहे आणि कांदा परतवून झालेला आहे. पाव चमचा हळद. आता इथे फोडणी छान आपण परतवून घेणार आहोत आणि आपण जे कुळिथाचं म्हणजेच हुलग्याचं पीठ आपण छान पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणीमध्ये आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पीठ छान आपण ढवळून घेणार आहोत. तर ह्या पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, म्हणून आपण छान सतत पीठ ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे तुम्हाला जर हे पिठलं थोडंसं पातळ हवं असेल तर इथे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे अशा पद्धतीने सतत आपण ढवळत राहायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. तर इथे पाहू शकता कुळिथाच्या पिठाला छान उकळी येऊ लागली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता पिठलं छान आपलं उकळत आहे. आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण हे पिठलं छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आता पिठलं छान आपण ढवळून झालेलं आहे आणि 2 मिनिटांसाठी आता झाकण ठेवणार आहोत आणि वाफ देणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता 2 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता छान अशी वाफ आलेली आहे आणि इथे आपलं कुळिथाचं पिठलं म्हणजेच हुलग्याचं पिठलं छान तयार झालेलं आहे. तर आता इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता. तर इथे आपलं हे कुळिथाच्या पिठाचं पिठलं छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. तर हिवाळ्यामध्ये म्हणजेच थंडीमध्ये एकदा तरी हे अशा पद्धतीने पिठलं करून बघा, खूप छान चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.